नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव?
या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम हा एक सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला बघूया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलमधील सोयाबीनच्या उत्पादनातील घट आणि पाम तेलाच्या भावातील तेजी यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात तुम्हाला चांगली तेजी दिसत आहे. ही तेजी आपल्याला कायम दिसणार आहे आणि एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी येणार आहे. 1 तारखेनंतर लक्षात घ्या, 1 तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव जर $12.50 प्रति बुशेल्स पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि देशांतर्गत बाजाराचा जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो सध्या 1,40,000 क्विंटलवर असणारी सोयाबीनची पुरवठा साखळी शिल्लक साठा कमी असल्यामुळे 1 तारखेनंतर 100% आपल्याला 1,25,000 क्विंटल आणि त्यानंतर 1 लाख क्विंटल पर्यंत घटताना दिसणार आहे. घटणारी ही जी सोयाबीनची विक्री आहे याचा आधार सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार आणि यामुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% तेजी येणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयांनी वधारणार. या तेजीमध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा भाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीनची विक्री कधी करायचं लक्षात घ्या, 4600चा भाव मिळाला तर 50% विक्री तिथं करा, 4800चा भाव मिळाला तिथं उर्वरित 50% विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.